कंदिलाच्या प्रकाशात एकाग्रतेने अभ्यास करणाऱ्या आपल्या लेकीला बघून मोलमजुरी करणाऱ्या आईच्या मनात आलेल्या भावना विचार तर ऐका हा. झाली जरी सूर्य छकुली लाडकी अभ्यासा बसली, छकुली लाडकी अभ्यासा बसली, वीज लपंडाव फारच त्रासली. टेबल नि खुर्ची सुविधा न काही, टेबल न खुर्ची सुविधा न काही, प्रथम नंबर वर्गामध्ये राही. लेखना वाचना नको तिला घोर, लेखना वाचना नको तिला घोर, आधार कंदील गुणी माझी पोर. वाटे ज्ञानेश्वरी शिक्षण आवड, वाटे ज्ञानेश्वरी शिक्षण आवड, वाही तीच भार ज्ञानाची कावड. माय सावित्रीने दाखविली वाट, माय सावित्रीने दाखविली वाट, विज्ञानाचे पाठ शिखर तू गाठ. झाली जरी सूर्य, झाली जरी सूर्य कंदील आठव, मदतीचे ऋण मनात साठव. धन्यवाद.